नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी राजाराम मित्र मंडळ आयोजित नवरात्र महोत्सव 2024, गजानन नगर, कारेगाव रोड, पाण्याच्या टाकीजवळ, परभणी यांच्यातर्फे होम मिनिस्टर 4 या कार्यक्रमाचे आयोजन दिनांक 6/10/2024 रोजी करण्यात आले. होम मिनिस्टरचा शो सुप्रिया राहुल पाटील यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. मानाची पैठणी प्रथम पारितोषिक आकांक्षा कलेक्शन, कल्याण नगर, परभणीकडून ठेवण्यात आले होते. मानाची पैठणी सो संगीता जाधव यांनी जिंकली, तर द्वितीय पारितोषिक श्री दत्त गुरुकृपा ज्वेलर्स, गुरुकृपा कॉम्प्लेक्स, कारेगाव रोड, परभणी, प्रोपायटर श्री महेश भगवानराव टेहरे यांच्याकडून 1 ग्रॅम सोन्याचे कर्णफुले ठेवण्यात आले होते. सो कावेरी पवार यांनी जिंकले.
ओके ओके सन्मान या.
तिसरे पारितोषिक रेणुका फटाके सेंटर, रेणुका इव्हेंट्स व मॅनेजमेंट प्रोप्रायटर संतोष गायकवाड यांनी मायक्रो ओव्हन ठेवले, ते सो सरिता लताड यांनी जिंकले. या सर्व पारितोषिक जिंकलेल्या मान्यवरांना श्री व सो अतुल सरोदे यांच्या शुभ हस्ते प्रदान करण्यात आले. या होम मिनिस्टर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मधुकर उमरीकर व सो उमरीकर मॅडम यांनी उत्तम प्रकारे केले. या कार्यक्रमास उपस्थित राहिलेल्या सर्व मान्यवरांचे स्वागत राजाराम मित्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष श्री संदीप देशमुख यांनी केले, तर उपस्थित राहिलेल्या सर्व मान्यवर, होम मिनिस्टरमध्ये सहभागी झालेल्या सर्व माता भगिनी व कार्यक्रम पाहण्यासाठी आलेल्या सर्व प्रेक्षकांचे आभार राजाराम मित्र मंडळाकडून मंडळाचे अध्यक्ष श्री विजय चव्हाण यांनी मानले.
यायचं संगीता जाधव, पैठणीच्या मानकरी, पैठणी आणि जिल्हा परिषद शिक्षिका असणारी संगीता जाधव जिल्हा परिषद शिक्षिका आहे. अतिशय उच्च विद्याविभूषित हुशार व्यक्तित्व आणि आमच्या अन्नाची मुलगी आहे. आकांक्षा कलेक्शन यांच्याकडनं ही पैठणी आहे. जोरदार टाळ्या. असे सहकार्य सगळ्या स्पॉन्सरच्या सर्वांनी वाजवायचे आहे. बक्षीस त्यांनी दिलेलं आहे 2001 रुपये. जोरदार जोरदार टाळ्या वाजवायच्या आहे. दुसऱ्या बक्षिसाच्या मान
राजाराम मित्र मंडळाला 16 वर्ष पूर्ण होत आहेत आणि आमचे अध्यक्ष, आमचे मोठे भाऊ संदीप भाऊजी इथे पण उभे आहेत. खरं तर सण आहे नवरात्रीचा आणि जय जय अंबे दुर्गेश्वरी. सर्वांना, माझ्या माता भगिनींना, सर्व भक्त मंडळींना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. इथे खरं तर खूप छान कार्यक्रम होत आहेत. राजाराम मित्र मंडळाचे कालच एवढा मोठा दांडिया झाला आणि आज वर्गाचं सगळेजणी जमलेलं आहे, ते म्हणजे होम मिनिस्टर खेळण्यासाठी जिंका मानाची पैठणी. तर इथे आता उत्सुकता खूपच वाढलेली आहे. तर संदीप भाऊजी, तुम्हाला अजून एकदा धन्यवाद. तुम्ही एवढे दर्जेदार कार्यक्रम आमच्या माता भगिनींना अवेलेबल करून देत आहे. तर खरंच अजून एकदा परत नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
फार व्यक्त घरच्या माणसाचे करत नसतात, पण काय सांगा, आम्हाला प्रत्येक वेळेस त्यांचा खूप सपोर्ट आहे आणि आमचा जो युवा वर्ग आहे तो त्यांचा खूप मोठा फॅन आहे आमदार साहेबाचा. आणि असंच तुम्ही आमच्यावर प्रेम करत राहा सर्व मंडळावर आणि असंच सर्व महिला मंडळींना असं जी आज माता बसली आहे ती तुमच्या सहकार्यामुळं आम्हाला भेटली. हे आम्हाला मकरम भैयाच्या थ्रू तुम्हाला आम्ही बोललो, त्यांनी शब्द आम्हाला खरंच म्हणजे म्हणले की बा मॅडम कधी नाही म्हणणार नाहीत, कारण आम्ही भीत भीत म्हणू लागलो त्यांना किंवा काय, कारण कसं मॅडम आम्ही आजपासून कोणाला काही मागत नाही पहिल्यांदा आणि कसं आहे मॅडम, म्हणजे आता येणारी विधानसभा साहेब लढणार, तर आमची अशी इच्छा आहे की पुढच्या विधानसभेला साहेब मंत्री म्हणून आमच्या इथं आरतीला यावं, ही आम्ही आई भवानीच्या चरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भैयांनी प्रार्थना केली आणि खरंच ते स्वप्न आपल्या सगळ्यांचं जे आहे, परभणीकरांनी जे स्वप्न बघितलंय, आपले माननीय आमदार डॉक्टर राहुल पाटील हे एक दिवस नक्कीच मंत्री होतील. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. आता हा कार्यक्रम संपला. सर्व महिलांना विनंती की त्यांनी कृपया पाठीमागं जायचे, पाठीमागं सरकायचे. आणि मी मधुकर उमरीकर सरांना विनंती करते की पुढच्या कार्यक्रमाचे सगळे सूत्र मी आपल्या सर्वांचे लाडके भाऊजी मधुकर उमरीकर सर यांच्याकडे सुपूर्त करते. एकदा जोरदार आहे. होम मिनिस्टर कार्यक्रमाला लगेच सुरुवात होणार आहे. सर्व महिलांना विनंती की त्यांनी थोडंसं फक्त पाठीमागे जाऊन स्थानापन्न व्हायचे.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.